नमस्कार. श्री शिवमहापुराण शतरुद्र संहिता अध्याय क्रमांक 4, वाराह कल्पात होणाऱ्या शिवजींच्या 9 अवतारांचे वर्णन. श्री गणेशाय नमः. नंदीश्वर म्हणाला, सनत कुमारजी, एकदा भगवान शिवजींनी ब्रह्माजींना स्वतःचेच चरित्र प्रेमपूर्वक वर्णन करून सांगितले. त्या परमसुखदायक कथा तुम्ही श्रवण करा. शिवजी म्हणाले, ब्रह्माजी, वाराह कल्पातील सातव्या मन्वंतरात सर्व लोकांना प्रकाशित करणारे भगवान कल्पेश्वर हे तुमचे पणतू आहेत. ते वैवस्वत मनुचे पुत्र होतील. या मन्वंतरातील द्वापार युगाच्या शेवटी लोकांवर अनुग्रह करण्यासाठी आणि ब्राह्मणांच्या हितासाठी मी प्रकट होईन. युगप्रवृत्तीनुसार या कल्पातील प्रथम चतुर्युगातील पहिल्या द्वापार युगात स्वतः व्यासजी हे स्वामी असणार आहेत. त्यानंतर येणाऱ्या कलियुगाच्या अंती ब्राह्मणांच्या हितासाठी मी शिवा देवीसह श्वेत नामक महामुनींच्या रूपाने प्रकट होणार आहे. त्यावेळी हिमालयाचा छागल नामक रमणीय शिखरावर माझे शिखा धारण केलेले शिष्य उत्पन्न होतील. श्वेत, श्वेतशिख, श्वेताश्व आणि श्वेतलोहित नावाचे हे चारही शिष्य ध्यानयोगात प्रवीण असतील. ते मज अविनाशी परमात्म्याला तत्वतः जाणून माझे भक्त होतील. जन्म जरा मृत्यूरहित होऊन परब्रह्मातच समाधीमग्न होऊन जात राहतील. त्या समयी मानव ध्यानाव्यतिरिक्त दान, धर्म आदी कोणत्याही कर्महेतुक साधनांनी मला पाहू शकणार नाही. पुढे दुसऱ्या द्वापार युगात सत्य नामक प्रजापती हे व्यास होतील. तेव्हा मी कलियुगात सुतार नावाने विख्यात होईन. दुधुंबी, शतरूप, ऋषिक आणि केतुमान हे चार वेदज्ञ ब्राह्मण माझे शिष्य होतील. ते ध्यानयोगाने अक्षय, अव्यय अशा मला तत्वतः जाणून मुक्त होतील. तिसऱ्या द्वापार युगात भार्गव नावाचे व्यास होतील. तेव्हा मी दमन नावाने विख्यात होईन. विशोक, विशेष, विपाप आणि पापनाशन असे माझे चार शिष्य असतील. त्या अवतारात मी शिष्यांसह व्यासांना सहाय्य करीन, लोकांना निवृत्ती मार्ग दाखवीन. चौथ्या द्वापार युगात अंगिरा नाम हे व्यास होतील. तेव्हा मी सुहोत्र नावाने प्रकट होईन. माझे चार शिष्य असतील. सुमुख, दुर्मुख, दुर्दम आणि दुरतिक्रम नावाचे हे शिष्य योगसाधक महात्मा असतील. त्यांच्या समवेत मी व्यासांना सहाय्य करीत राहीन. पाचव्या द्वापारात सविता नामक व्यास होतील. तेव्हा मी कंक नामक महातपस्वी योगी होईन. सनक, सनातन, सनंदन आणि सनतकुमार हे माझे शिष्य होतील. मी शिष्यांसहित व्यासांना मदत करेन, निवृत्ती मार्गाचा प्रचार प्रसार करेन. सहाव्या द्वापारात मृत्यू नामक व्यास होतील.
ते वेदांचे विभाजन करतील. त्यांच्या सहाय्यासाठी मी लोकाक्षी नावाने अवतीर्ण होईन आणि निवृत्ती मार्गाची उन्नती करीन. सुधामा, विरजा, संजय आणि विजय हे माझे दृढव्रती चार शिष्य असतील. सातव्या द्वापाराच्या आरंभी शतक्रतू नावाचे व्यास होतील. तेव्हा मी सर्वज्ञ असा जैगीषव्य होईन. सारस्वत, योगीश, मेघवाह आणि सुवाहन हे माझे चार शिष्य असतील. मी शिष्यांसह व्यासांना सहाय्य करीन. काशीतील एका गुहेमध्ये दिव्यस्थानी कुशासनावर बसून महायोगात निपुण होईन. योगमार्ग दृढ करून भक्तांचा उद्धार करीन. आठव्या द्वापारात महामुनी वशिष्ठ हे वेदांचे विभाजन करणारे वेदव्यास होतील. मी दधिवाहन नावाने अवतीर्ण होऊन त्यांना सहाय्य करेन. कपिल, आसुरी, पंचशिख आणि शाल्वल हे माझे चार शिष्य असतील. ते माझ्यासारखेच योगी असतील. नवव्या चतुर्युगातील द्वापारात मुनिश्रेष्ठ सारस्वत हे व्यास म्हणून प्रसिद्ध होतील. त्यांच्या निवृत्ती मार्गाचा विस्तार करण्यासाठी मी ऋषभ नावाने प्रकट होईन. पराशर, गर्ग, भार्गव आणि गिरीश हे चार महायोगी माझे शिष्य असतील. त्यांच्या सहयोगाने मी व्यासांना सहाय्य करून योगमार्ग सुदृढ बनवीन. अनेक दुःखी भक्तांवर दया करून त्यांचा भवसागरातून उद्धार करीन. लोकांचे अनेक प्रकारे रक्षण करीन. त्या अवतारात मी भद्रायू नामक राजकुमाराला मोठी मदत करणार आहे. त्याच्यावर लहानपणी विषप्रयोग होईल, त्यामुळे तो व्याधीग्रस्त होईल. राजा त्याचा त्याग करेल. पुढे त्याला मरण येईल तेव्हा मी त्याला जिवंत करीन. तो 16 वर्षाचा झाल्यावर त्याच्या घरी जाईन. तो माझी पूजा करेल, माझा आदर सत्कार करेल. मी त्याला राजधर्माचा उपदेश करीन. त्याला दिव्य कवच, शंख आणि सर्व शत्रूंचा विनाश करू शकेल असे तेजस्वी खडग देईन. त्याच्या सर्वांगाला भस्म लावून त्याला 12,000 हत्तींचे बळ देईन. भद्रायूला आणि राजाकडून उपेक्षित अशा त्याच्या मातेला अनेक आशीर्वाद देऊन निश्चिंत करीन. त्यांना अनेक प्रकारे समजावून धीर देईन. त्यानंतर मी स्वेच्छेने आपल्या स्थानी जाईन. माझ्याकडून वरदान प्राप्त झालेला भद्रायू सर्व शत्रूंना जिंकून राजश्री होईल. कीर्तिमालिनीशी विवाह करून धर्मपूर्वक राज्य करेल. ब्रह्माजी, अशा प्रकारे माझा ऋषभ नामक नववा अवतार विलक्षण प्रभावी असेल. तो सत्पुरुषांना गती देणारा आणि दीनदुबळ्या जनांसाठी अत्यंत हितकारक होईल. ऋषभदेवाचे हे चरित्र मनुष्याला पावन करणारे, स्वर्गसुख मिळवून देणारे आणि यश आयुष्य वाढवणारे आहे. म्हणून हे प्रयत्नपूर्वक श्रवण करावे. अध्याय चौथा समाप्त.